येत्या मार्च महिन्यापर्यंत कायदेशीररित्या मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ मी ताब्यात घेतल्याशिवाय राहणार नाही, असं आमदार प्रशांत बंब यांनी जिल्हा परिषद शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची नुकसान करणाऱ्या शिक्षकांविरोधात मी आवाज उठवला त्या शिक्षकांना यांनी वैयक्तिक राजकारणासाठी पाठीशी घातले, मला विद्यार्थी घडवायचे आहेत असं वक्तव्य केलं. गंगापूर तालुक्यातील कसाबखेडा फाटा ते डोमेगाव ढोरेगाव रस्त्याची एकूण लांबी तेवीस किलोमीटरसाठी एकशे चौसष्ट पॉईंट सदुसष्ट कोटी रुपये, देवगाव ते कायगाव टोका एकूण लांबी तेहतीस किलोमीटर दोनशे एकोणतीस कोटी रुपये, माळीवाडा आशेगाव आंबेगाव एक लहरा कशोडा आंबेलोहोळ रस्ता एकूण लांबी तेरा किलोमीटर एक्क्याण्णव पॉईंट बेचाळीस कोटी रुपये, काटेपिंपळगाव वेदनापूर आंबेलोहळ तुर्काबाद लिंबे जळगाव रस्ता एकूण लांबी सोळा पॉईंट वीस किलोमीटर एकशे अठरा पॉईंट सोळा कोटी रुपये, तर खुलताबाद तालुक्यातील चिकलठाणा लोणी बाजार सावंगी खुलताबाद फुलंब्री रस्ता एकूण लांबी चौदा पॉईंट साठ किलोमीटर पंच्याण्णव पॉईंट सत्तावन्न कोटी रुपये अशा एकूण सात अब्ज रुपये खर्च करून होणाऱ्या शंभर किलोमीटर अंतराच्या कामाचे शंभर किलोमीटर रस्त्याच्या अंतराच्या कामाचे भूमिपूजन आमदार बंब यांनी केले.
स्वतःच्या संस्था बळकट केल्या. शिक्षकांकडून पन्नास पन्नास सत्तर सत्तर लाख रुपये घेऊन ठेवले, तुला नोकरी देतो. मी तुम्हाला आज लिहून देतो, तुमच्या सगळ्यांच्या ज्यांना नोकरी लागेल एक रुपया द्यायची गरज नाही, त्या नोकऱ्या मोफत तुमच्या कुवतीप्रमाणे भेटतील, तुमच्या कुवतीप्रमाणे भेटतील. आणि त्यांना मी सांगू इच्छितो, आज आज माझ्या गंगापूर तालुक्याचा प्रचाराचा शुभारंभ आहे. तुम्ही जितके काळे धंदे केले त्याचा लेखाजोखा मी बरोबर मांडतोय. मार्च महिन्यापर्यंत कायदेशीररित्या ती पूर्ण मराठवाडा प्रशासक महामंडळ मी ताब्यात देणार आहे, मी ताब्यात देणार आहे. नाही लागणार डोनेशन, नाही लागणार. असे गोरगरिबांना फसवणारे लोक जर कोणी माझ्या मतदारसंघात येत असतील, मी नाही ऐकणार. आणि म्हणून मी आज जास्त वेळ घेत नाही, पण तुम्हाला मी सांगायला बोलवलंय, तुम्हाला सर्वांना मला शेवटचे दोन दिवस द्यायचे. तुम्ही नुसतं मतदान करणार मला चालणार नाही, दुसऱ्याला पण सांगायचं तुम्हाला. आणि शेवटी जाताना मतदान करताना आपला विचार कसा असला पाहिजे? विचार असा असला.